विशाळगड येथील मशिदीची तोडफोड प्रकरणी जालन्यात एमआयएम पक्षाचे धरणे आंदोलन. हल्लेखोरांवर युएपीए कायदे अंतर्गत कारवाई करावी, तसेच घटनेची सीआयडी चौकशी करण्याची एमआयएम पक्षाची मागणी. काळे झेंडे दाखवून जालन्यात एमआयएमने केला घटनेचा निषेध. मुस्लिम समाजाच्या धार्मिक घोषणेने दणाणला परिसर. गेल्या चौदा जुलै रोजी अतिक्रमणाच्या नावाखाली कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगड येथे मशिदीची तोडफोड करण्यात आली आहे. तसेच मशिदीच्या मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून घरात घुसून घरामध्ये असलेल्या मालमत्तेचे देखील नुकसान करण्यात आले आहे. त्यामुळे जागोजागी या घटनेचा निषेध व्यक्त केला जात असून जालन्यात एमआयएम पक्षाच्या वतीने लतीफ शाह बाजार चौक येथे धरणे आंदोलन करून या घटनेचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. मशिदीची तोडफोड प्रकरणी जालन्यातील एमआयएमने काळे झेंडे दाखवून या घटनेचा निषेध व्यक्त केलाय. आंदोलनानंतर विशाळगड येथील घटनेसंदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले असून हल्लेखोरांवर युएपीए कायद्याअंतर्गत कारवाई करावी, संबंधित निष्क्रिय पोलीस अधीक्षकांचा तात्काळ निलंबन करा, तोडफोड झालेल्या धार्मिक स्थळाची आणि घरांची सरकारने नुकसान भरपाई करावी, या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या लोकांना शासनातर्फे प्रत्येकी पाच लाख रुपये देण्यात यावेत, तसेच या संपूर्ण घटनेची सीआयडी चौकशी करावी अशा मागण्या या निवेदनात नमूद करण्यात आल्या आहेत. बासित बेगसह ग्लोबल न्यूज मराठी, जालना.
तमाम नौजवानों को, बुजुर्गों को, साथियों को, हम सब इस्लाम के सिपाहियों के तरफ से अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि व बरकातहू. नारे तकबीर. नारा यहाँ लगना चाहिए और उसकी आवाज महाराष्ट्र सरकार के हुकूमत तक पहुंचना चाहिए. फिर से एक बार नारे तकबीर, नारे रिसालत. अरे तेरा मेरा रिश्ता क्या, अरे तेरा मेरा रिश्ता क्या, मस्जिदों से हमारा रिश्ता क्या, अरे मस्जिदों से हमारा रिश्ता क्या. नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी, अरे नहीं चलेगी, नहीं चलेगी.